नमस्कार, Durga's recipe मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी 2 मध्यम आकाराची कांदी व एक टोमॅटो जाडसर असा चिरून घेतला आहे. खोबऱ्याचे थोडे काप करून लसूण सोलून घेतलेला आहे आणि वांगी स्वच्छ धुवून एका वांग्याची 4 भाग असे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व वांगे मी चिरून घेते आणि पाण्यामध्ये टाकून ठेवते, जेणेकरून ते काळी पडणार नाहीत. तर तव्यावर थोडं तेल घालून चिरून घेतलेला कांदा, खोबरं आणि लसणाच्या पाकळ्या घालून थोडं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर चिरून घेतलेला टोमॅटो त्यामध्ये मी टाकून घेतला आणि लाल होईपर्यंत परतून घेतलेला आहे. एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून चिरून घेतलेली वांगी आपण घालून घेतली आहेत आणि आता मऊ होईपर्यंत हे अधनंमधनं हलवत राहायचे आहेत, जेणेकरून ते जळणार नाहीत. तोपर्यंत थंड झालेल्या मसाल्याची पेस्ट तयार करून घेतली आहे आणि मऊ झालेली वांगी ताटामध्ये काढून ठेवलेत. आता कढईमध्ये थोडं जिरं, मोहरी व कढीपत्ता घालून छान असा हा मसाला पेस्ट तयार करून घेतलेली घालून परतून घेतलेली आहे. त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, धणेपूड, गरम मसाला व थोडा किचन किंग मसाला घालून परतून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडं पाणी घालून छान असा मसाला परतून घेतला आहे. थोडी कोथिंबीर घातली आणि थोडंसं पाणी घालून परत थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून मसाल्याला छान असं तेल सुटतं. 2 चमचे त्यामध्ये थोडा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये परतून घेतलेली वांगे घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी घालून हे यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ घालून झाकून ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली भाजी तयार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.